हिंगोलीत भाजपा महिला मोर्चाकडून काँग्रेसचा निषेध. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मातोश्रींवर एआय व्हिडिओद्वारे अपशब्द वापरल्याच्या निषेधार्थ भाजपा महिला मोर्चा आघाडीकडून मंगळवारी काँग्रेस पक्षाचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत महिला मोर्चाने संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी केली असून कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा उज्ज्वला तांबाळे यांनी दिला. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या आईबद्दल काँग्रेस IT सेलने एक आक्षेपार्ह व्हिडिओ A1 ॲपवर बनविला. त्याच्या निषेधार्थ आम्ही आज निषेध करत आहोत.
एकच एकच मिनिटात.
आज काय होतं, काय म्हणे मोर्चा काढला?
राहुल गांधीचे काँग्रेस पक्षाच्या वतीनं आरडीडीच्या माध्यमातून अत्यंत वाईट पद्धतीनं आपले नरेंद्र मोदी साहेबांच्या मातोश्रीबद्दल बोलल्या गेलं. एवढंच नाही तर अतिशय नीच पातळी गाठून काँग्रेस पक्षाने आय व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा वेगळा प्रसार करण्यात आला. म्हणून आम्ही महिला मोर्चाच्या वतीनं हिंगोलीमध्ये आज राहुल गांधीचा आणि काँग्रेस पक्षाचा जाहीर निषेध करत आहोत.